दोन दे देखे। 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 का बर झोप शार्प पावणे बारा वाजता आलेल्या पण आल्या नंदराजाला मुलं दोन लहानचे मोठाले मीच केले कडे खांद्यावर मीच वागावले त्यांना दूध मीच पाजले नंदराजाला राजाला मुलं दोन, दोन त्यांची नाव तुला माहितीये मग काय नाव आहे पहिला बाई हबलू दुसरा बाई खबलू ए हबलू खबलू नंद नंदराजाला मुलं दोन, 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 दोन। वडील तो बळीराम लहाना तो श्रीकृष्ण तो मीच आहे एवढा काळा होता काय तुला पाली तल तुम्हाला काळा म्हणते काय ए तुम्हाला काळा म्हणती वाहिती सावल्या रंगाची काय ती सावल्या रंगाची मुत्री मूर्ती बॅल त्या देवाच्या पद्म त्या देवाच्या पद्म होते तो पाया दुपारात कुत्रे मुतले बिंबिरा शिरा होते तुझ्या मुखात फुकणी तरी आहे अशा कानामध्ये कुंडल होते तुझ्या कानात गाडीच्या धावा सुद्धा नाही मुघुट होता मुगुट

पण तू सांग दोन वर्ष लॉकडाऊन झाल्यामुळं याला खांदा आहे पण हा चोपड्या खांद्याचा बैल याच नाव आहे जेडसी बाई याच काय तुला छोट वाटलं माझी ओळख ऐकायची आहे देवा सांगा hey. मुळारम्यक राधी राधे गा राधी राधी ऐक राधे सांगतो तुला ग ऐक राधे सांगतो तुला ग तुला ग

इंद्राच्या कांत्यान हा माझ्यासाठी अखंड देह झाला असे हो कुठल्या चादना काय झालंय पण केला चंद्र सेना श्री कृष्ण सत्य भामा फेला चंद्र सैना श्रीकृष्ण सत्य भामा युक्ती केली हनुमंतान युक्ती केली हनुमंतान पलंग लाग Let's right, go, right, right, right. हनुमंत हनुमंतरायानी मला मदत केली आणि माझ्यासाठी पलंग कोरला काय ग माझ्या वचन जाव कर ग माझ्या वचन जावं यमुन घाट चढ गोपीनाथ घाली बंधन गोपीनाथ घाली बंधन रक्तारि लाग लागे पातू लागा माझी ओळख पटली का नाही तू शरण आली हरणी प्रमाण शरण आली तुझं कल्याण असो कालच कल्याण वरून आली बिन टिकटी तुझे बरी तिकीट काढून आली तू कशी आली तुला अखंड आशीर्वाद आहे तू कशी आली बाळूमामाची मेंढी सुखाची असो मी सुद्धा शेरणा आले तुम्हाला तू कशी आली दाव मी बेडका प्रमाणे आले जरा जेव्हा जेव्हा मी सुद्धा शरण नाद ना देवा ना अस कुणी गाई प्रमाणात शरण येत कुणी हरणी प्रमाणे शरण येत कुणी मुंगी प्रमाणात शरण येत मावशी तू कशी आली चालली बोंगा करी तिकड अगं माशीच्या अंगी नम्रता असती का अगं मग मग आता का नम्रता मावशी या भगवंताची सेवा करावं आख्या जीवाचा जाळा खुलखुला <laughs> लोक पाय तुल तुला hey. <laughs> मावशे hmm? या भगवंताची सेवा करावं या भगवंता या भगवंताची सेवा करावं त्याच तिकडं पोद बर तू काय दराड्याचा भगवान समजते का वाथरट मग कोणचा हे कृष्ण भगवान कृष्ण तो कृष्ण काय होता काय होता अहो त्याला दोन दोले। दोले <laughs> दोन असे डोळे होते तुला मांजराचा बसवला तरी राहायचा दोन डोळे पा या भगवंताची सेवा करावं सेवा हो। कर